Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्त कारखान्याच्या चेअरमनपदी रघुनाथ पाटील तर व्हाईस चेअरमनपदी शरदचंद्र पाठक यांची बिनविरोध निवड. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या नूतन संचालकांच्या निवडीनंतर जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीसाठी विशेष सभेचे आयोजन निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले होते. यावेळी चेअरमन पदासाठी रघुनाथ देवगोंडा पाटील यांचे नाव उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांनी सुचविले, तर अनुमोदन अनिलकुमार यादव यांनी दिले. व्हाईस चेअरमन पदासाठी शरदचंद्र विश्वनाथ पाठक यांचे नाव अरुणकुमार देसाई यांनी सुचवले, तर अनुमोदन इंद्रजित पाटील यांनी दिले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दत्त कारखान्याच्या चेअरमनपदी रघुनाथ पाटील तर व्हाईस चेअरमनपदी शरदचंद्र पाठक यांची निवड बिनविरोध घोषित केली. याप्रसंगी सर्व नवनिर्वाचित संचालिका उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.